नमस्कार मी प्रल्हाद सोणे आपण पाहतात ओमसाई न्यूज महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या वतीने दिनांक दोन ते चार ऑक्टोंबर दरम्यान जळगाव येथे ॲक्वाफेस्ट जळगाव या अनोख्या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले महाराष्ट्रातील पहिल्याच ॲक्वाफेस्टचे आज राज्याचे ग्रामविकास व पर्यटन मंत्री मान्य नामदार गिरीश महाजन यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले उद्घाटनाच्या प्रसंगी नामदार गिरीश महाजन यांनी स्वतः प्रचंड वेगाने जेट स्की चालवली या उपक्रमाच्या माध्यमातून केवळ मनोरंजन नव्हे तर साहसिक जलक्रीडा व जल पर्यटनास प्रोत्साहन देणे जळगाव शहरातील पर्यटनाला चालना देणे हे प्रमुख उद्दिष्ट आहे या अंतर्गत जळगावातील गणेश घाट मेहरून तलाव जळगाव महानगरपालिकेचा जलतरण तलाव अशा विविध ठिकाणी साहसी अशा विविध वॉटर स्पोर्ट्सचे आयोजन करण्यात आले आहे या उपक्रमात केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण देशातील अनेक प्रतिभावन खेळाडू या स्पर्धेत सहभागी होणार आहेत तरी तमाम जळगावकरांनी या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी उपस्थित राहावे असे आवाहन आमदार गिरीश महाजन यांनी केले या प्रसंगी खासदार श्रीमती स्मिताताई वाघ आमदार श्री संजय सावकारे आमदार श्री सुरेश बोडे जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद यांच्यासह मान्यवर उपस्थित होते मी म्हटलं लवकर आमच्या मेहरूळला या जळगावला चला आणि जळगावकरांना काहीतरी या संदर्भामध्ये माहिती द्या त्यांना या सगळा आनंद लुटू द्या आणि म्हणून तीनच दिवसामध्येच मी तयारी केली आणि आपण या ठिकाणी अतिशय सुंदर असा वॉटर स्पोर्ट्स हा खेळ पाण्यामधला या ठिकाणी बघितलेला आहे अनेक वेगवेगळे इव्हेंट आहेत मला वाटतं आता ऊन आहे म्हणून गर्दी पण नाही फार प्रसिद्धी झालेली नाही पण तीन दिवस मला वाटतं इथे यात्रा भरेल अशा पद्धतीने आपण असं सुंदर असं नियोजन या कार्यक्रमाचं केलं त्याबद्दल सुरुशात मी आपले आपल्या सगळ्या टीमचे या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो मेरूण तलाव हा जळगावचं म्हणजे एक आकर्षण म्हणजे एवढा मोठा तलाव असून तिथे आजूबाजूला बसायला फिरायला वगैरे कुठली जागा नाहीये मी सहा महिन्यापूर्वीच ठरवलं त्याचा सगळा सर्वे केला आणि त्या बाजूला एक सुंदरशी चौपाटी वीस कोटी रुपये आपण मंजूर केलेले तर त्या वीस कोटी रुपये खर्च करून आपण चौपाटीच या ठिकाणी उभी करतो मला वाटतं अशोक भाऊ जैन आहेत राजू मामा यांचा आग्रह होता या ठिकाणी त्या संदर्भामध्ये सगळं काम ठरलेलं आहे कॉन्ट्रॅक्टर ठरलेला आहे लवकरच त्या कामाला सुरुवात होईल आणि जळगावकरांना फिरण्यासाठी अतिशय आपली हक्काची जागा त्या ठिकाणी आता तयार होणार आहे पण आज हा खेळ बघितल्यानंतर या ठिकाणी मला असं वाटलं की खरंच एवढं मोठं पाणी आपल्याकडे आहे तलाव आपल्याकडे आहे आणि सगळं उपलब्ध असताना या ठिकाणी आपण का कायमस्वरूपी अशी व्यवस्था करू नये ये ये आणि म्हणून मी आज ठरवलं अधिकाऱ्यांना सांगितलं मुंबईला सरकारच्या सेक्रेटरीना फोन केला आहे की पंधरा ते वीस कोटी रुपये आपण इथे जेवढे इव्हेंट आहेत ते जर आपण बघितले तर दहा बारा पंधरा कोटी रुपयामध्ये ते सगळे इव्हेंट आहेत जेटीला चार कोटी रुपये लागतील आणि बाकी दहा कोटी रुपयामध्ये सगळ्या जेवढ्या छोट्या मोठ्या बोट आहेत स्पीड बोट आहे त्या ठिकाणी येऊ शकतात आणि म्हणून मी सांगितलं की पंधरा कोटी रुपये आजच्या आज या ठिकाणी मंजूर करा ते मी मंजूर केलेले आहेत माझ्याकडे जे पर्यटन खातं आणि त्यातूनच आपण कायमस्वरूपी जळगावकरांना आता ही व्यवस्था तयार करून देणार आहोत लागेल दोन तीन महिने लागतील अजून दोन तीन महिने लागतील पण मला असं वाटतं की या आठ दिवसामध्ये ट्रेटर प्रोसेस आपण संपवून टाकू काम कोणाकरी देऊन टाकू आणि महिनाभरामध्ये दीड महिन्यामध्ये या ठिकाणी आपल्याला हा खेळ या ठिकाणी सुरू दिसेल मला वाटतं जळगावकरांसाठी एक आनंदाची बातमी या ठिकाणी आहे असं म्हणायला या ठिकाणी हरकत नाही आणि पर्यटनाच्या माध्यमातून मी आधी सांगितलं की पर्यटन ते खरं म्हणजे रोजगार देणार साधन आहे आर्थिक उन्नती त्याबरोबर होतेच पण त्याबरोबरच एक मोठा रोजगार आता आपण या ठिकाणी बघितला असेल तर इथे पन्नास जणांना रोजगार मिळतो यातून या खेळामधून पन्नास जणांना कायमस्वरूपी रोजगारच्या ठिकाणी मिळतो मग यातून अजून येणारे असतात पार्किंगची व्यवस्था होते तिथे पार्किंगवाल्या इथे आमचं हॉटेल आहे रेस्टॉरंट आहे चढण्यावाला आहे भुटाण्यावाला आहे अशी जर संख्या गेली तर मग ती शेकड्यामध्ये आणि म्हणून मला वाटतं की हे पर्यटन हा उद्योग म्हणून आपण बघितला पाहिजे रोजगाराचं साधन देणारा हा माध्यम आहे असं आपण त्या ठिकाणी बघितलं पाहिजे आणि म्हणून आता आम्ही खूप चांगला मला एकच वर्ष झालं या खात्यामध्ये घेऊन पण दोन तीन दिवसामध्ये सिंधुदुर्गला आम्ही हॉटेल ताज फाय स्टार हॉटेल आहे एकशे एकवीस एकशे वीस एकरमध्ये आम्ही त्याची सुरुवात करतो आहोत त्याचबरोबर सिंधुदुर्गमध्ये स्कूबा डायव्हिंग त्या ठिकाणी नेवीकडून आम्ही मोठी त्याची शिप आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे त्याच्यावर प्रक्रिया करून आम्ही ते पाण्यामध्ये सोडणार खोल पाण्यामध्ये आणि त्यानंतर मग ते स्कूबा डायव्हिंग करून सगळे पर्यटक जे आहेत ते खाली जाऊन त्या ठिकाणी बघतील त्याच्यावर अशी ट्रीटमेंट केले जाते की त्याच्यामुळे सगळे मासे सगळे वन्य प्राणी समुद्र प्राणी जे असतात ते त्या ठिकाणी आकर्षित होतात आणि ते बघण्याची चांगली संधी पर्यटकांना त्या ठिकाणी मिळते आणि खाली पाण्याखाली जाऊन जसं आपण जमिनीवर वावरतो तसं खाली जाऊन आपण त्या ठिकाणी सगळा हा आनंद लुटू शकतो पण स्कूबा डायव्हिंग त्या ठिकाणी आपण सुरू करतो फोमेंटो म्हणून फायव्ह स्टार हॉटेल गेल्या तीस वर्षापासून अडचणीमध्ये होतं त्याला पूर्ण परवानगी आपण दिल्या त्याची सुरुवात सुरुवात आपण त्या ठिकाणी केलेली आहे दोन तीन दिवसामध्ये उद्घाटन आमच्या अजून त्या ठिकाणी आहे मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री वगैरे त्या ठिकाणी येणार आहेत हॉटेल तातचं पायाभरणीचा कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही करतोय तीस तीस वर्षापासून हे प्रकल्प रखडलेलो आता आम्ही खूप मागे लागून मेहनत करून या चार सहा महिन्यामध्येच त्यांना या ठिकाणी परवानग्या दिलेल्या आहेत महाराष्ट्र तसा टुरिझमच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे महत्वाचा प्रदेश आहे इथे सगळं काही आहे इथे लेणे आहे तिथे प्राचीन मंदिरं आहे तिथे अभयारण्य आहेत इथे थंड वेळेची ठिकाणं आहेत तिथे लेणे आहेत इथे सगळं काही आहे वॉटर बॉडीज या ठिकाणी आहेत अजिंठा एलोरा सारखे ठिकाणं जे प्रसिद्ध या ठिकाणी आणि म्हणून मला असं वाटतं की पर्यटनाला जर थो आपण थोडी चालना दिली तर यातून खूप चांगला रोजगारही निर्माण होऊ शकतो आणि म्हणून आमचा हा प्रयत्न या ठिकाणी आहे गोव्यासारखं छोटंसं राज्य आहे सिंधुदुर्गपेक्षाही त्याचा समुद्रकिनारा छोटा आहे आपल्याला साडेसातशे किलोमीटरचा समुद्र किनारा महाराष्ट्राला आहे पण दुर्दैवाने आमच्याकडे आजपर्यंत कोकणामध्ये समुद्र किनाऱ्यावर एकही फाईव्ह स्टार हॉटेल नव्हतं एकही न एक नो। आता त्याची सुरुवात आम्ही केली तर सुरू होत आहे उद्या परवा ताज हॉटेलची सुरुवात त्या ठिकाणी होते, होते गोव्यासारख्या राज्यामध्ये सत्तावीस फाईव्ह स्टार हॉटेल आहेत आणि आमच्याकडे एक सुद्धा नाही त्यांच्यापेक्षा मोठा आमचा प्रदेश असल्यामुळे म्हणजे असल्यावर सुद्धा आमचा जो समुद्रकिनारा आहे तो त्याच्यापेक्षा मोठा असल्यावर सुद्धा एकही फायव स्टार हॉटेल त्यामुळे पर्यटक यायला नाराज असतात आणि म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टींना आता चालना दिलेली आहे आणि या माध्यमातून आज मी या ठिकाणी घोषित करतो पुन्हा की मेरूडसाठी आता पंधरा कोटी रुपये त्या जतन सगळ्या खेळांसाठी आपण या ठिकाणी दिलेल्या आहेत जल वॉटर स्पोर्टसाठी आपण या ठिकाणी दिलेल्या आहेत त्याचबरोबर चौपाटी जी आहे तिला वीस कोटी या ठिकाणी दिलेलं आहे मला वाटतं इतर सहा महिन्यामध्ये जळगावकरांना फिरण्यासाठी विरंगुळ्यासाठी अतिशय सुंदर अशी जागा आम्ही या ठिकाणी तयार करणार आहोत पुन्हा आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात मला याला गोसेल झाला नवीन ट्रेनला आता आपण डेक्कन ओडिसी जी आमची ट्रेन आहे अतिशय सुंदर अशी ट्रेन म्हणजे आशिया खंडातली सुंदर ट्रेन तिला म्हणावी लागेल त्याच्यामध्ये सगळं राहण्याची व्यवस्था सगळं निवासाची व्यवस्था खाण्यापिण्याची व्यवस्था त्याच्यामध्ये लायब्ररी आहे ई लायब्ररी आहे सगळ्या खेळ स्पोर्ट्स आहेत अशी जी ट्रेन आहे त्याच्यामध्ये फॉरेनर खूप त्या ठिकाणी प्रवास करत असतात ही ट्रेन आहे आता हिचं कार्यक्रम मला वाटतं पंचवीस सत्तावीस अठ्ठावीस ला संपतो सत्तावीसला संपतो आहे आणि त्यामुळे आम्ही नवीन ट्रेनला आता मंजुरी दिली आहे ते तिथे सेवस्तार असेल अतिशय आपण एखाद्या मोठ्या फायव्ह स्टार हॉटेलमध्ये आहोत की काय आणि त्या ट्रेन मध्ये झोपायचं ते जायचं तिथे ती गाडी थांबेल तिथून पर्यटन करून जायचं परत संध्याकाळी त्याच ट्रेन झोपायचं म्हणजे हॉटेलला जायची तुम्हाला गरज नाही अतिशय सुंदर शेपच्या ठिकडे जेवणाची व्यवस्था खूप चांगली आहे पॅन्टे सुंदर आहे चोवीस तास सगळी सेवा त्या हॉटेलमध्ये ट्रेन मध्ये त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि तिची सुरुवात आता आम्ही पुन्हा नवीन मांडणीची त्याला मंजूर देऊन या ठिकाणी केलेली आहे पण म्हणून टुरिझम डिपार्टमेंटच्या माध्यमातून हे दे राज्य देशामध्ये दे सगळ्यात अग्रेसर कसं होईल यासाठी आमचा प्रयत्न आहे आणि त्यासाठी आम्ही नवीन टुरिझम पॉलिसी पर्यटन पॉलिसी आम्ही गेल्या दोन महिन्यापूर्वी जा या ठिकाणी आणलेली आहे मला वाटतं देशातली सगळ्यात उत्तम अशी पॉलिसी आहे सर्वोत्तम पॉलिसी आहे सगळ्या राज्यांचा विचार करून म्हणजे जे अतिशय अग्रेसर आहे टुरिझममध्ये मग केरळ सारखं असेल उत्तराखंड असेल आता राजस्थान गुजरात यांनी काय काय केलेलं आहे त्यांचा सगळा अभ्यास करून त्याच्याही पुढे आपल्याला गुंतवणूकदारांना काय देता येईल त्या संदर्भात विचार करून आम्ही पॉलिसी तयार केलेली आहे आणि या मुळे आज अनेक उद्योजक अनेक गुंतवणूकदार आमच्याकडे विचारायला आलेले आहेत की आम्हाला हॉटेल सुरू करायचे आम्हाला फायव्ह स्टार हॉटेल सुरू करायचे आम्हाला रिसॉर्ट या ठिकाणी घ्यायचं आहे आमच्या ज्या प्रायव्हेट प्रॉपर्ट्या होत्या त्या आम्ही तर विकसकांना विकास करण्यासाठी त्या ठिकाणी देतो डेव्हलप करण्यासाठी देतो आणि म्हणून मला असं वाटतं की या निमित्ताने अतिशय चांगली चालना या पर्यटन खात्याला मिळेल आई या योजनेच्या माध्यमातून मी महिलांचं प्रसबलीकरण त्यांना स्वतःच्या पार उभं करण्यासाठी अतिशय चांगला निर्णय शासनाने या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्यातून महिलांना कर्ज द्यायचं त्यांनीच ठिकठिकाणी अशा पर्यटनस्थळी आपले छोटे मोठे घरं बांधायचे छोटे मोठे रेस्टॉरंट सारखे त्या ठिकाणी घरं बांधायची आणि पर्यटकांना त्या ठिकाणी दिवाऱ्यासाठी जेवणासाठी व्यवस्था करायची त्याची नोंद आमच्याकडे या ठिकाणी राहील पर्यटकांना आम्ही त्या ठिकाणी सुटतो की तुम्ही इथे जा अशा दृष्टीने महिलांना सुद्धा एक चांगला पर्यटनामध्ये त्यांचा सहभाग या दृष्टीने नोंदवता येणार आहे पण अशा अनेक योजना आहेत पंतप्रधान मोदी खूप स्वप्न आहे की हा देश दृष्टीने अग्रेसर असला पाहिजे पुढे असला पाहिजे जगामध्ये अनेक देश असे आहेत इथे फक्त पर्यटनावर चालतात त्यांची सगळी आर्थिक जी घडी आहे ते पर्यटनावर अवलंबून आहे आणि म्हणून आपण आपल्याकडे सगळी सुमत्ता असताना सगळा निसर्ग असताना आपण मागे का आणि म्हणून मला असं वाटतं की आपण येणाऱ्या वर्षामध्ये मागे राहणार नाही त्या दुसरी आमची पावलं पुढे चाललेली आहेत आज आपण इतका वेळ पन्नास थांबलात मला या लक्ष झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आपल्या सर्वांचे आभार मानतो तीन दिवस जळगावकरांनी या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटावा या ठिकाणी यावं मला वाटतं दोन हो दिवस आपल्याला जर गर्दी बघून लांबवतो आले तर आपण निश्चित त्याचाही विचार करू पण अनेक घर सगळीकडे व तीन दिवसात होणार नाही आता पहिल्या दिवस झाला तर मला वाटतं आपण पाच दिवस अजून दोन दिवस वाढवून घेऊ गर्दी प्रतिसाद बघून त्या ठिकाणी आपण दोन दिवस वाढून घेऊ परंतु कायमस्वरूपी आपल्याला ही व्यवस्था मेरूणमध्ये या ठिकाणी करायची आहे ते पुन्हा मी या ठिकाणी घोषित करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र